जर तुमच्या कुटुंबात काही कलह असेल तर घरातील गोष्टी विसरूनही कोणाशी बोलू नये. यामुळे तुम्हाला फक्त अपमानच सहन करावा लागू शकतो. त्यामुळे घरातील गोष्टी फक्त तुमच्यापर्यंतच ठेवा. नंबर दोन, चाणक्य नीतीनुसार एखाद्या व्यक्तीने आपल्या वैवाहिक जीवनातील गोष्टी कधीही कोणाशी शेअर करू नयेत. पती पत्नींमधील संभाषण स्वतःपुरते मर्यादित असावे. विशेषतः जेव्हा तुम्ही आणि तुमच्या जोडीदारामध्ये काही प्रकारचे भांडण होत असेल. ही गोष्ट दुसऱ्याला सांगू नये. नंबर तीन, चाणक्य नीतीनुसार आपल्या कामातील महत्त्वाच्या गोष्टी आणि योजना इतर कोणत्याही व्यक्तीला सांगू नयेत. यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी नुकसान सहन करावे लागू शकते. प्रत्येक व्यक्तीची काही ना काही कमकुवत आणि मजबूत बाजू असते. तुमची कमकुवत बाजू लोकांसमोर कधीही उघड करू नका. यामुळे व्यक्ती इतरांच्या नजरेत कमकुवत बनते. अशा परिस्थितीत लोक तुमच्या कमकुवतपणाचा कधीही फायदा घेऊ शकतात. चाणक्य नीतीनुसार व्यक्तीमध्ये काही नकारात्मक गोष्टी देखील घडतात. या गोष्टी माणसाच्या स्वभावात असतात. चाणक्य नीतीनुसार एखाद्याला त्याच्या चांगल्या आणि वाईटाची योग्य माहिती दिली पाहिजे. चाणक्य नीतीनुसार व्यक्तीने कधीही आपले दुःख कोणाच्या समोर मांडू नये. यामुळे लोक तुम्हाला कमजोर समजतील आणि भविष्यात तुमच्या कामात अडथळा पण निर्माण करू शकतात. चाणक्य नीतीनुसार कुठेतरी तुमचा अपमान झाला असेल तर तुम्ही विसरूनही कोणाच्या समोर त्याचा उल्लेख करू नका. यामुळे तुमची थट्टा होऊ शकते.